कुडाळ - अक्कलकोट बस आरक्षणात गैरव्यवहाराचा आरोप केला गेलाय. पाहूयात.
माणगावचा एखादा आला किंवा पाटवरून आला तर तो म्हणणार अरे गाडी फुल आहे, कुठे जाऊया, त्याचा हे होणार ना. आता ह्यांनी कसं रोज स्वामी भक्त असल्यामुळे आम्ही भेटत असतो, त्याच्यामुळे आम्हाला समजलं म्हणून गोष्ट सोडून द्या. आता माझा
गेल्या वर्षी साहेब 2 दिवस अगोदर आम्ही बुकिंग केलं. 2 दिवस अगोदर.
तरी मिळाले होते. हे 2 वेळा जाऊन आले, त्यावेळी सुद्धा उत्तर काय दिलं त्यांनी, फुल आहे म्हणून दिलं. माझं म्हणणं आहे जेवढे सीट खाली आहेत ना तेवढे त्यांच्याकडनं ते तिकिटाचे पैसे घ्या, ते शासनाचं नुकसान करू नका म्हणून सांगा आणि ते कारणे दाखवायची एक नोटीस पाठवा त्यांना. माझा हा भांडण्याचा किंवा हे करण्याचा उद्देश नाही आहे. माझं काय म्हणणं आहे, स्वामी भक्तांना सुद्धा फसवू नका एक. आणि दुसरी गोष्ट, गुरुपौर्णिमेला ते 25 वर्ष जात आहेत, त्यांच्यासाठी मी मुद्दाम आलो.
25 वर्ष माझी वारी आहे, वारी आहे माझी. आणि मध्ये देखील, मध्ये मी जातो, एक मध्ये 4-5 वेळा जातो आणि ह्याच गाडीने जातो.
नाही होईल. आता आज काय झालंय, 1 तारखेपासून महामंडळाने एक नवीन आता योजना काढलेली आहे.
म्हणजे एखादा कोऑपरेट करणार किंवा तुम्ही आता जी माहिती समजावून, तुम्ही जी
रिझर्वेशनसाठी का?
मी काल त्यांना स्वतः संध्याकाळी सकाळी
माहिती समजावून सांगतात ना, तसा कोणतरी माणूस तिकडे पाहिजे. आता दुसऱ्या तिसऱ्या गावातला जर आला, आता हे सिटीतले आहेत म्हणून सोडून द्या, आजूबाजूच्या गावातले आले असते ते काय म्हणणार होते, गाडी फुल आहे चल कोल्हापूरला जाऊया, कोल्हापूरहून पुढे जाऊया.
रिझर्वेशनला फिक्स आमचे कर्मचारी तावडे असतात आणि त्यांच्या आठवडा सुट्टी किंवा रजेच्या दिवशी.
तावडे आता काल तावडेंनी बघल्यामुळे हे बाहेर आलं, हे 22 सीट काय 20 सीट आहेत म्हणून. माझा म्हणण्याचा उद्देश काय आहे, आता जर असं केलं ना तुम्ही, हे जर असं स्ट्रिक्ट केलं ना तर सगळे लक्षपूर्वक देऊन लोकांना समर्पक उत्तर साहेब देणार.
2 ते 3 वेळा मला गाडी कंप्लीट फुल होणार.
नाही तर तुम्ही इकडे चांगलं काम करणार, ते तावडे चांगलं काम करणार, ते बाकीचे 2-4 जण चांगलं काम करणार आणि तिकडे असं करणार, म्हणजे तुम्हाला पण माहिती नसणार, गिऱ्हाईक तुटतंय थोडक्यात.
गेल्या वर्षी साहेब दोन.
आता निदान देवाला तरी असं फसवू नका ना, देवाच्या याला जातात भाविकांनी जर असं व्हायला लागलं तर काय उपयोग आहे मला सांगा. त्याच्यानंतर ते विजापूर गाडीचं बघत होते, उस्मानाबाद गाडीचं बघत होते, धड उत्तर त्यांना चांगली तरी सांगायला पाहिजे ना, व्यवस्थित माहिती तरी. पौर्णिमेच्या निमित्तानं गेले 25 वर्ष आमच्या गावचे स्वामी भक्त श्री प्रभाकर काका कुंठे दरवेळी गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने अक्कलकोट वारी करत असतात. त्यांच्यासोबत त्यांचे अनेक स्वामी भक्त जात असतात. दिनांक 28 रोजी ज्यावेळी कुडाळ बसस्थानकामध्ये त्यांनी रिझर्वेशन संदर्भात गुरुपौर्णिमेच्या निमित्त जाण्यासाठी चौकशी केली, त्यावेळी संपूर्ण गाडी 8 तारीखला फुल आहे म्हणून सांगण्यात आलं. परंतु तरीसुद्धा ते आपल्याला स्वामी भक्तीची ओढ असल्याने अक्कलकोटला जाण्यासाठी विविध मार्गाने प्रयत्न करत होते. परंतु काल असं समजण्यात आलं की ज्यावेळी आम्ही संपूर्ण आतमध्ये चौकशी केली दुसऱ्या स्टाफमार्फत, त्यावेळी आम्हाला समजलं की संपूर्ण गाडीमध्ये 22 सीट टोटल खाली आहे. जर 22 सीट खाली असताना गाडी फुल आहे म्हणून हे स्वामी भक्तांना सांगणं कितपत योग्य आहे? त्या दृष्टीने आम्ही त्याचा जाब विचारण्याच्या दृष्टीने आगार व्यवस्थापकांची आम्ही भेट घेतली. त्यांनी ज्यांनी आम्हाला हे गाडी फुल असल्याचं उत्तर दिलं होतं त्यांच्याशी आता संपर्क साधला, तात्काळ त्यांना तिकीटं मिळवून देण्याचं आश्वासन दिलं. परंतु आम्ही सुद्धा त्यांच्याकडे मागणी केली की जे 22 सीट खाली होते ना, तर त्या सीटचं ते जे सरकारी नुकसान होत आहे आणि अशा कर्मचाऱ्यामुळे होत आहे, तर त्यांच्या पगारातून हे तिकिटाचे पैसे शासनाने घ्यावे आणि त्यांना कारणे दाखवा नोटीस द्यावी, अशी आम्ही त्यांच्याकडे मागणी केली.
त्या कर्मचाऱ्यांकडे चौकशी केली असता त्यांनी आम्हाला उत्तर दिलं की ते सर्व्हर डाऊन होतं म्हणून. पण सांगताना दोन वेळा हे ज्येष्ठ नागरिक त्या ठिकाणी जाऊन आले तरी प्रत्येक वेळी गाडी फुल आहे म्हणून त्यांना उत्तर देण्यात आलं. हे स्वामी भक्तांची ही केलेली फसवणूक आम्ही सहन करणार नाही या दृष्टीने आम्ही त्या ठिकाणी आगार व्यवस्थापकांशी चर्चा केली. त्यांनी आम्हाला समर्पक उत्तर देऊन याच्यापुढे अशा प्रकारची कोणत्याही भाविकांना असो किंवा प्रवाशांसंदर्भात कोणत्याही अशी वागणूक दिली जाणार नाही याचं त्यांनी ठाम आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्या दृष्टीने आम्ही या ठिकाणी आलो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.